आपला पॅटर्नच वेगळा आहे. नाही नाही, मी मुळशीबद्दल नाही तर पॅटर्न सोबतच प्रसिद्ध असणाऱ्या लातूरच्या राजकारणाबद्दल बोलतेय. आता लोकसभा निवडणुका तोंडावर आल्यात. सध्या Congress आणि भाजप यांची लढत लातूरमध्ये होणार असल्याचं सांगितलं जाते. कधी काळी latur हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जात होता. गेले काही वर्ष इथं भाजप आपलं वर्चस्व वाढवण्याचा प्रयत्न करते आणि दोन्ही पक्षांनी अजून देखील इथल्या उमेदवाराबद्दल काहीही स्पष्टता दिलेली नाहीये. त्यामुळे आपण बोलणार आहोत लातूरच्या लोकसभा मतदारसंघाबद्दल, कोणाला उमेदवारी मिळू शकते याबद्दल आणि Congress की भाजप यापैकी यंदा लातूरचा गड कोण काबीज करणार याबद्दलच. चला तर मग सगळ्यात आधी आपण 2019च्या झालेल्या लोकसभा निवडणुकीबद्दल जाणून घेऊयात. आता 2019च्या निवडणुकांवर नजर टाकल्यास 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं त्यांचे उमेदवार सुधाकर तुकाराम श्रृंगारे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं, तर काँग्रेसनंही मच्छिंद्र कामत यांना उमेदवारी दिली. या निवडणुकीत 2,89,111 मतांनी श्रृंगारे यांनी मच्छिंद्र कामत यांचा पराभव केला होता आणि आता ते लातूरचे खासदार आहेत. आता तिथल्या विधानसभा मतदारसंघात कोणाकोणाचे आमदार आहेत, कोणाची किती ताकद आहे ते पाहूयात. Latur Loksabha मतदारसंघात latur ग्रामीण, latur शहर, अहमदपूर, उदगीर, निलंगा आणि लोहा हे विधानसभा मतदारसंघ येतात. उदगीरचे आमदार sanjay bansode हे देखील आणि अहमदपूरचे आमदार बाबासाहेब पाटील यांचीही चांगली ताकद आहे. दोघेही सध्या अजित पवार गटात आहेत. लोहा विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्यामसुंदर शिंदे हे शेकापचे नेते आहेत. निलंग्याचे आमदार संभाजी पाटील हे भाजपची ताकद आहेत, तर Congress पक्षाकडे latur शहर व ग्रामीण या latur तालुक्यातील दोन मतदारसंघात vilasrao deshmukh यांचे दोन्ही पुत्र आमदार आहेत. म्हणजेच काय तर उर्वरित चारही विधानसभा मतदारसंघातील उमेदवार भाजपच्या पाठीशी आहेत. आता निवडणूक जवळ आली आहे, मग लोकसभेसाठी इच्छुक उमेदवार कोण कोण आहेत हे देखील पाहूयात. राष्ट्रवादीचे मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री sanjay bansode आणि निलंगेकरांमध्ये सध्या जवळीकता वाढली आहे. त्यामुळे लातूरमध्ये महायुतीचे उमेदवार बनसोडे असण्याची चर्चा जिल्ह्यात सुरू आहे. आता तुम्ही म्हणाल जवळीक वाढली आहे तर काय? आता सध्याचे जे खासदार आहेत यांना भाजपकडून त्यावेळी खासदारकीसाठी शब्द टाकणारे निलंगेकरच होते असं सांगण्यात येतं. श्रृंगारेंना खासदार बनवण्यात, त्यांना उमेदवारी देण्यात निलंगेकरांचा वाटा होता. संभाजी पाटील निलंगेकर यांनी श्रृंगारे यांच्यासाठी खूप प्रयत्न केले आणि त्यांच्या विजयात निलंगेकर यांची महत्त्वाची भूमिका होती असं देखील सांगितलं जाते. आणि आता निलंगेकर आणि बनसोडेंची जवळीक वाढल्यानं sudhakar shrungare यांचा पत्ता कट होत बनसोडे यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता वर्तवली जाते. तसं पाहायला गेल्यास इच्छुकांची यादी Congress आणि भाजपमध्ये मोठी आहे, पण latur loksabha मतदारसंघ हा SC प्रवर्गासाठी राखीव आहे. यासाठी उदगीरचे माजी आमदार सुधाकर भालेराव, अनिल गायकवाड हे इच्छुक आहेत असं सांगण्यात येते. याशिवाय latur जिल्हा परिषदेचे माजी मुख्य कार्यकारी अधिकारी भा ई नागराळे हे देखील यावेळी इच्छुक आहेत. शिवाय विश्वजित गायकवाड यांचं नाव देखील सुचवण्यात आले अशी चर्चा सुरू आहे. अर्थात सध्याचे खासदार श्रृंगारे यांचा पत्ता कट होऊ शकतो. आता निवडणुकीत किंवा निवडणूक जवळ आल्यानंतर कोणाला उमेदवारी देण्यात येईल हे पाहणं महत्त्वाचं आहे.
आता असं असलं तरी शृंगारेंचं तिकीट किंवा पत्ता कट होऊ शकतो का? तर आता बघा, मी मगाशी म्हणलं की शृंगारेंचा पत्ता कट होऊ शकतो, कारण आपल्या कारकिर्दीच्या 5 वर्षात त्यांना योग्य अशी छाप पाडता आली नाहीये. महायुतीच्या मेळाव्यात हजेरीपलीकडे शृंगारे यांचा फार सहभाग आणि वावर अजूनही जिल्ह्यात दिसत नाही अशी तक्रार होते. संयमी मितभाषी असलेल्या सुधाकर श्रृंगारे यांचं 5 वर्षात खासदार म्हणून जिल्ह्याला फारसं अस्तित्व जाणवलं नाही असं सांगण्यात येतं. पण काही स्थानिकांच्या मते शृंगारेंचं आर्थिक पाठबळ चांगलं आहे. आता शृंगारे यांनी लोकसभेत खूप मोठे प्रश्न जरी मांडले नसले तरी शृंगारे गरजू तसेच समाजातील वंचित घटकांच्या मदतीसाठी सदैव तत्पर असतात. बिल्डर सोबत एक दानशूर व्यक्तिमत्व म्हणून ही त्यांची ओळख आहे. आतापर्यंत त्यांनी अनेकांना लग्न व वैद्यक खर्चासाठी मदत केली आहे. सामाजिक कामातही त्यांचा सातत्याने हात ढिला असतो. शृंगारे यांनी आपलं कौशल्य पणाला लावून गुत्तेदारीतून अनेकांना रोजगार उपलब्ध करून दिला. याशिवाय भाजपच्या इतर नेत्यांशी देखील त्यांचे चांगले संबंध आहेत. त्यामुळे ही सगळी जमेची बाजू असल्याने पुन्हा एकदा भाजपकडून शृंगारे यांना उमेदवारी मिळू शकते असं देखील सांगितलं जात आहे. तरीही सध्या Congress आणि भाजप या दोन्ही पक्षाकडून अद्याप कोणतीही नावं जाहीर करण्यात आली नाहीयेत. महाविकास आघाडीमध्ये Latur काँग्रेसला मिळणार असल्याची शक्यता आहे. अशात काँग्रेसची पकड असलेला मतदारसंघ आता भाजपची पकड असलेला मतदारसंघ होतोय किंवा झालाय अशी टीका देखील केली जाते. त्यामुळे यावेळी तरी काँग्रेसच्या उमेदवाराला सक्षम मतं मिळवण्यासाठी Congress कोणती रणनीती आखणार आहे याकडे लक्ष द्यावं लागणार आहे. दरम्यान यावर तुमचं मत काय? यावेळी लातूरकडून खासदारकीसाठी भाजप आणि Congress या दोन्ही पक्षाकडून कोणाला उमेदवारी दिली जाऊ शकते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा.